नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना जुना प्रभाग क्रमांक 26 ब मधील मंजूर तक्त्याप्रमाणे नमूद डांबरी डीपी रस्त्याची शासनाच्या योजनेतून मंजूर करून त्यांना शासन प्रशासन स्तरावर निधी उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी निवेदन दिले होते. ते अद्यापपर्यंत का मंजूर झाले नाही याबाबत पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी स्मरणपत्र निवेदन दिले. पुढील दिलेले मंजूर डीपी रस्ते झाल्यास जुळे सोलापूरकरांचा कायमचा प्रश्न सुटणार आहे. याबाबत स्मरणपत्र देण्यात आले ते याप्रमाणे: प्रभाग 26 ब मधील रेणुकानगर येथील भीमाशंकर अपार्टमेंट ते उद्धवनगर भाग 1 प्लॉट नंबर 18 गदगी घरापर्यंत डीपी रस्ता मंजूर असून सदर ठिकाणी डांबरी रस्ता होण्याबाबत. प्रभाग 26 ब मधील आर्यन वर्ल्ड स्कूल ते रेणुका नगर जवळील भीमाशंकर अपार्टमेंट येथील डांबरी रस्ता करणे. प्रभाग 26 ब मधील रेणुका नगर, भीमाशंकर अपार्टमेंट, श्रीकृष्ण बाग, साक्षीनगर, उद्धवनगर, रेणुका नगर, बंडेनगर, दत्ततारा park, Pralhadnagar, Priyanka Nagar, Rajneesh residency park, Aditya residency, Vishwanagar, Shivbharat park, Chandakmala ते Vijapur road highway touch DP रस्ता मंजूर असून सदर ठिकाणी डांबरी रस्ता करणे. प्रभाग 26 ब मधील आर्यन वर्ल्ड स्कूल ते रेणुकानगर प्लॉट नंबर 712 ते कटगरी सर प्लॉट नंबर 771 सर्वे नंबर 99/1/ब येथे डीपी रस्ता मंजूर असून त्या ठिकाणी डांबरी रस्ता करणे. प्रभाग 26 ब मधील रेणुकानगर प्लॉट नंबर 520 ते रेणुकानगर प्लॉट नंबर 16पर्यंत डीपी रस्ता मंजूर असून त्या ठिकाणी डांबरी रस्ता करणे. तसेच आदी परिसरातील जवळपास 30 नगरांमधील समस्या, उदाहरण ड्रेनेज, पाण्याची पाईपलाईन, अंतर्गत रस्ते, दिवाबत्ती हे केल्याने त्यांचा कायमस्वरूपी समस्या सुटणार आहेत. त्याकरिता जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना निवेदन दिलेले आहे.